साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मी आता योग्य जागी बसलो आहे. आपल्या जिव्हाळ्याचा कुकडी प्रकल्प माझा आवडता विषय. पूर्वी प्रकल्पाच्या वरच्या भागामधील नेते अध्यक्ष होते, आपण खालच्या भागात होतो. आता परिस्थिती बदलली आहे. मी सभापती आहे, काळजी करू नका. बंधारे भरण्यावरती निर्बंध आले, तसेच डिंभे माणिकडोह बोगदा प्रश्न मार्गी लावून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू असा विश्वास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं विठ्ठलराव वाडगे यांनी आयोजित केलेल्या राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार तसेच शेतकरी महिला बचत गट मेळाव्यामध्ये बोलताना दिला आहे. सभापती प्राध्यापक राम शिंदे म्हणालेत की वेळ बदलत असते. पूर्वी आपण आणि श्रीगोंदाकरांनी संघर्ष केला, आता पाट पाण्याचे प्रश्न सोडवू. शासकीय नोकरी मिळाली की नोकर वर्ग कुटुंब पुरता विचार करतात, पण विठ्ठलराव वाडगे यांनी ग्रामसेवक पदाच्या नोकरीमध्ये स्वेच्छा निवृत्ती घेऊन धार्मिक तसेच शासनाच्या शेतकरी हिताच्या योजना, महिला सक्षमीकरण, बाजार समिती या माध्यमामधून मोठं योगदान श्रीगोंद्याच्या विकासामध्ये दिलं आहे. नामदेव महाराजांचे 18वे वंशज हरिभक्तपरायण ज्ञानदेव तुळशीदास महाराज नामदास यांनी बोलताना प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्या ज्ञानाच्या आधारे यश मिळवत चांगलं काम केलं, आता सभापती पदाला न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करताना पुढे म्हटलंय की वारकऱ्यांच्या समस्यांवरती मार्ग काढतात ते कृषी, आर्थिक, महिला बचत गट आदी क्षेत्राबरोबर धार्मिक बाबतीमध्ये देखील मोठं योगदान त्यांनी दिलं आहे. वाडगे यांची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवरती निवड व्हावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. तर आमदार विक्रम पाचपुते बोलताना म्हणालेत की प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार प्रशिक्षण वेळी इंग्रजीमधनं भाषण करून आपले भाषेवरील प्रभुत्व दाखवलं, ही जिल्ह्यासाठी मानाची बाब आहे. तसेच सभापती पदाच्या माध्यमामधून कुकडी प्रकल्पमधील आवर्तन आणि डिंभे माणिकडोह बोगदा याबाबत लक्ष घालण्याची मागणी केली. आमदार विक्रम पाचपुते पुढे बोलताना म्हणालेत की विठ्ठलराव वाडगे यांना कोणता व्यवसाय केल्यानं लोकांचं भलं होईल तसेच तालुक्याचा विकास होईल याची नस माहिती आहे. त्यांच्या यशाचं गमक त्यांनी आम्हा सर्वांना सांगावं. त्यांचे कृषी, महिला सक्षमीकरण याबाबत प्रयत्न निश्चितपणे कौतुकास्पद आहेत. तर यावेळी व्याख्याते गणेश शिंदे, देव गोपाल महाराज शास्त्री यांनी विचार मांडले आहेत. या प्रसंगी माजी मंत्री बबनराव पाचपुते, पणन महासंघ अध्यक्ष दत्ता पानसरे, संत श्री बाबा महाहंसजी महाराज, पंचायत समिती माजी सभापती शहाजी हिरवे, चैतन्य महिला बचत गटांचे सहकारी पतसंस्था चेअरमन सौ रुक्मिणीताई वाडगे, शुभम वाडगे, रघुनाथ डफळ, अजय गावडे तसेच शुभम वाडगे, सौ सायली वाडगे, शिवाजीराव भोस, सुधाकर वांडेकर तसेच दादा ढवाण, सौ मेघना गावडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी शेतकरी आणि महिला बचत गट मेळाव्यामध्ये शासकीय योजनांची माहिती तसेच कृषी प्रक्रिया उद्योग आणि महिला गृह उद्योगाला चालना मिळण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलंय. प्रास्ताविक अण्णासाहेब गावडे यांनी केलंय. सूत्रसंचालन सुभाष दळवी यांनी केलंय. तर आभार प्रदर्शन सौ मेघना गावडे यांनी केलंय.
महाराजांनी पण आता सांगितलं की जेव्हा केव्हा आम्हाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वारकऱ्यांना अडचण निर्माण होते त्यावेळेस त्या विठ्ठलाच्या भेटीला जात असताना या विठ्ठलाकडून आम्हाला मदत मिळते. अशा पद्धतीनं एक चांगलं सांप्रदायिक स्वरूपामध्ये असो किंवा धार्मिक स्वरूपामध्ये असो लोकांच्या कामाला पडण्याचा स्वभाव हा वाडगे भाऊसाहेबांच्या असल्या कारणानं खरं तर 10-12 वर्षापूर्वी त्यांनी नोकरी सोडली आणि वृद्धेश्वर पतसंस्थेची स्थापना करत चैतन्य खाजगी बाजारपेठेची देखील स्थापना केली. त्याच्यातून अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करून दिले आणि हे रोजगार उपलब्ध करून देत असताना ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्या ठेवी घेतल्या, ज्यांना आवश्यकता आहे त्यांना कर्ज रूपाने कर्ज देखील दिलं, त्यांना देखील दिलासा देण्याचं काम केलं. मग अशा पद्धतीनं जवळपास 11,000 महिलांना कर्ज वाटप आणि त्याची परतफेड करण्याच्या संदर्भामध्ये प्रवृत्त करणारे वाडगे भाऊसाहेबांनी मला विचारलं की तुमचा सत्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीनं करायचं आहे की शेतकरी, आमचं शेतकरी मार्केट आहे, तिथं महिला बचत गटासाठी देखील आम्ही काम करतो, अशा पद्धतीनं सत्काराचं आयोजन करायचं. मी सांगितलं करा आणि त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने हा सत्कार होतोय. आणि ह्या सत्काराचं नियोजन करत असताना आपले आमदार देखील उपस्थित आहेत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबासाठी, वंचितासाठी, शोषितासाठी ज्या योजना येतात त्याचं सुद्धा मार्गदर्शन आपल्या स्तरावरून होत आहे आणि या उद्योग समूहाच्या माध्यमातून होत असताना आपल्याला दिसतंय. आपला बोगदा हा कळीचा मुद्दा आहे.
डिंबे तो माणिकडोह, पण दादाच्या आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं देवाने जी बुद्धी दिली, MWRRने एक निर्णय केला. कुकडीमध्ये 36 TMC पाणी साठा होतो जवळपास, उपयुक्त साठा. त्याच्यातला ते प्रकल्प निर्माण झाल्यापासून जे काही 70 का 69 बंधारे भरत होते, ते बंधारे भरण्यावरती MWRRने निर्बंध आणले. 5 ते 5.5 TMC पाणी आता शिल्लक आहे, त्याचं पुनर्वाटप करायचं आहे. डिंबे ते येडगाव हे माणिकडोह हा जो बोगदा आहे त्याला ऑलरेडी आपण 317 कोटीला मी पालकमंत्री आणि मंत्री असताना मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे वेळ आणि काळ आता बरोबर आलेली आहे. आपले पालकमंत्री, जलसंपदा मंत्री आहे आणि मी सभापती झालेलो आहे. आता ज्या पद्धतीनं विकीदादांनी सांगितलं त्यामुळे आता ही बैठक घ्यायची असेल तर माझ्याच दालनात घ्यावं लागेल. जसं दादा पालकमंत्री होते त्यावेळेस आपली कालवा सल्लागार समितीची बैठक दिलीप वळसे पाटील साहेबांच्या दालनात व्हायची. आता वरचा माणूस अध्यक्षस्थानी असल्यानंतर खालचे माणसं काय बोलणार? आता खालचा सभापती झाल्यानंतर आता वरचे माणसं काय बोलणार? सगळं उलट झालं आता. हे परिस्थितीची आणि वेळ आणि काळ प्रत्येकावर येते ह्याचं हे उदाहरण आहे. आता सभागृहामध्ये सुद्धा माझा आदेश चालतो आणि त्या प्रीमायसिसमध्ये मिटिंग होईल तर माझा फक्त आता तुम्ही पाठपुराव्याला कमी पडू नका. मी आहे आता, मी योग्य जागेवर बसलेलो आहे आता आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून.
चैतन्य फाउंडेशन विषयी सांगायची गरजच नाही. म्हणजे मगाशी गणेशजी मी बोलत होतो त्यावेळेस तर महाराजांचा उल्लेख सगळा झाला. म्हणजे महाराजांनी दादांचा उल्लेख केल्यानंतर गणेशजी म्हणलं की बाबा सगळीकडच्या महाराजांचा काही जर संपर्क असेल तर हे वाडगे भाऊसाहेबांकडे. म्हटलं त्यांच्याकडे महाराजच नाही, त्यांना कोणती नस कशी धरायची, म्हणजे दाबायची नाही बरं का, कशी धरायची. कारण बघा वैद्याचं काम काय असतं, नस धरून त्याला आजार कळतो. तसं वाडगे भाऊसाहेबांना नस धरून कोणता व्यवसाय उद्याच्या काळामध्ये महत्त्वाचा आहे. अनेकांनी पतसंस्था काढल्या, पण पतसंस्था कर्ज दिल्यानंतर NPA मध्ये जातात. तर वाडगे भाऊसाहेबांनी बरोबर आमच्या माता भगिनी धरल्या आणि सगळ्यात म्हणजे उत्तम पद्धतीने जर परतफेड कोण करत असेल तर आमच्या माता भगिनींच्या बचत गट असतात. त्यामुळे त्यांनी योग्य बचत गटांना कसं निधी उपलब्ध करून देता येईल, कर्ज उपलब्ध करून देता येईल. त्यामुळे कोणती नस कशी ओळखायची हे वाडगे भाऊसाहेबांकडनं खरं तर शिकलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा आम्ही सर्वजण धडे घेणार आहोत. भाऊसाहेब, तुम्ही तुमचं जे काही व्यवसायाचं गुपित आहे, थोडं का होईना आम्हाला सांगाल, कारण शेवटी आम्हाला त्याची गरज आहे. आता सध्या राजकारण सोडून दुसरं काही व्यवसाय नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मार्गदर्शनाची नक्कीच गरज लागेल आणि ते उत्तम पद्धतीने आपण कराल. परिसरासाठी ही जी बाजारपेठ उभी राहिली ही सुद्धा खूप महत्त्वाची होती. मधल्या काळामध्ये कांद्याची अडचण झाली होती, कांद्याचा बाजारभाव आपण पाहत होतो. ज्यावेळेस एक बाजारपेठ आपल्या तालुक्यामध्ये उभी राहते त्याचा फायदा किती होतो. आता रस्ते विकास मोठ्या प्रमाणावर चालू आहे, दळणवळण मोठ्या प्रमाणावरती सुरू होईल. त्यामुळे आज सर तर या ठिकाणी आहे, सरांच्या मार्गदर्शनासाठी आपण काम करत असतो. उद्या कुठेही काही गरज पडली तर मतदारसंघामध्ये आम्हाला हक्काने तुम्ही सांगा आणि राज्यस्तरावरती सर तर आपल्याकडे आहेतच, त्यामुळे हक्काने आपलं काम कुठे अडणार नाही. आपल्या भागाला, आपल्या परिसराला जास्तीत जास्त न्याय कसा मिळू शकेल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
जनाबाईंचा इतिहास असा पाहायला लोकांना पाहायला मिळत नाही, लोकांपर्यंत पोहोचला नाही. 700 वर्षापासून पंढरीमध्ये हा इतिहास मोठ्या अभिमानानं, मोठ्या प्रेमानं सांगितला जातो. जनाबाईंचं कार्यसुद्धा फार मोठं आहे. आज जे आमचे विठ्ठलराव वाडगे साहेब करत आहेत की सर्व माता भगिनींना ह्या जनाबाईंना घेऊन जे कार्य करतात, मग ते घरगुती मसाले असतील, काही बाकीच्या काही काही गोष्टी असतील, की त्याही काळामध्ये संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी स्त्रीची ताकद ओळखली. स्त्रीने जर शिक्षण घेतलं तर काय क्रांती घडू शकते हे 700 वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी जाणलं. 700 वर्षापूर्वी अशी क्रांती नामदेवांनी केली की स्त्रीला लिहायला वाचायला शिकवलं. ज्या वेळेस स्त्रियांना घराच्या बाहेर निघणं कठीण होतं त्या काळामध्ये जनाबाईंना अभंग बनवायला शिकवलं, अभंग लिहायला शिकवलं आणि त्याचबरोबर जनाबाई नामदेवांच्या घरची कामं करायची. तर नामदेवांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की तू हे कामं कर, तुला काही कमी पडणार नाही. दळण दळणं, कांडण काढणं, झाडलोट करणं. जनाबाई म्हणायचे अरे मला साथ सहकार्य कोण करणार, मला साथ कोण देणार? तर त्यावेळेस त्या जनाबाईच्या पाठीमागं अनंत कोट ब्रह्मांड नायक विठ्ठल उभारला आणि आज आमच्या जनाबाईच्या पाठीमागं हे विठ्ठलराव आहेत. आणि त्या विठ्ठलरावांनी सांगितलं काळजी करू नका, ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या आपण सक्षमपणे करू शकतो. त्याच्यासाठी हा वटवृक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यांचं जसं सामाजिक कार्य आहे तसं आमचं परमार्थिक कार्य त्यांचं मोठं आहे. आता आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं की यांना नस कळते, ते खरंच वैद्य आहेत संप्रदायाचे. आमच्या अनेक गोष्टी त्यांनी संप्रदायामध्ये केलेल्या आहेत आणि करतही आहेत. गोशाळा, त्याबरोबर वारकऱ्यांच्या काही अडीअडचणी आणि या सगळ्या अडीअडचणी यांच्यापाशी काही वारकरी आमचे मांडतात. तर आजच्या या प्रसंगाच्या माध्यमातून मी रामसाहेब शिंदे साहेबांना विनंती करतो की यांचं कार्य अद्वितीय आहे. तसं सगळ्यांना घेऊन काम करण्याची जी सवय आहे ना, तशी आमच्या पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये अशा माणसाची गरज आहे. तेव्हा आपण जातीनं लक्ष घालावं, वारकऱ्यांच्या अडीअडचणी, वारकऱ्यांच्या सोयीसुविधा, वारकरी पायी चालतो आज. काही वारकरी असे आहेत आमची दर महिन्याला आळंदी पंढरपूर, पंढरपूर आळंदी याच्याशिवाय दुसरं ते काही करत नाहीत. अशा वेळेस अशा लोकांना पंढरीमध्ये आल्यानंतर काय अडीअडचणी आहेत, काय नाहीत याची संपूर्ण जाण त्यांना आहे, कारण ते स्वतः वारकरी आहेत आणि वारीच्या माध्यमातून स्वतः त्यांनी पायी वारी केलेली आहे. दर महिन्याची पंढरपूरची वारी आहे, आळंदीची वारी आहे, गाणगापूरची वारी आहे, अन्य संतांच्या क्षेत्राच्या वाऱ्या त्या मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक लोकांना घेऊन गाणगापूरला आत्ताच त्यांनी सप्ताह केल्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.